गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
इचलकरंजीत मोटरसायकल पायाजवळ लावल्याबद्दल वाद. इचलकरंजी येथे अनिल कांबळे याला अहमद रफिक मोमीन, विशाल शिंदे व महामुनी राहणार अरोमा बेकरीजवळ गणेशनगर इचलकरंजी यांनी मोटरसायकल अनिल यांच्या पायाजवळ आणून ब्रेक मारला व अनिल यांच्याशी वाद घालून ते जागेवरून निघून गेले. त्यानंतर त्या तिघांनी परत येऊन अनिल यांच्यासोबत वाद करत याला मारहाण करत होते. संदीप शिवाजी परीट हा वाद सोडवण्यासाठी गेला असता त्यावेळी अहमद मोमीन याने जागेवर पडलेली फरशी उचलून संदीप यांच्या डोक्यात मारली, त्यामुळे तो जखमी झाला. तसेच या तिघांनी सोडवण्यासाठी आलेल्या महिलांना शिवीगाळ करत धक्काबुक्की करून ते तेथून निघून गेले असता फिर्यादी संदीप परीट यांनी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली व त्या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police head constable Kurne हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.